धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेबांच्या विचाराचा जागर. तर मित्रो, आज आपण पाहणार आहोत मुंबई येथे जी I P railway चाळीजवळील मैदानावर चार मार्च एकोणीसशे तेहतीस या दिवशी उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना बाबासाहेबांनी काय संदेश दिलेला आहे बघा. बाबासाहेब म्हणतात, या जगात ईश्वर असो किंवा नसो त्याचा विचार करण्याची तुम्हाला काही जरुरी नाही. एक एवढी गोष्ट मात्र खरी आहे की जगात ज्या काही घडामोडी प्रत्येक क्षणाक्षणाला घडतात त्या माणसेच करीत असतात. बघा बाबासाहेब काय म्हणतायत, हे एकोणीसशे तेहतीस तेहतीसला सांगत आहेत. हाच विचार तथागताने सव्वीसशे वर्षाच्या पूर्वी सांगितलेला होता. विश्वामध्ये जे काही घडते त्याला कारणीभूत माणूस आहे, माणूसच तो घडवून आणत असतो. तेच बाबासाहेब आंबेडकर इथं सांगत आहेत एकोणीसशे तेहतीसला काय म्हणत आहेत की ईश्वर आहे किंवा नाही, असो किंवा नसो, त्याची तुम्हाला काही गरज नाही, त्याचा विचारही करू नका. पण काय सांगतात, एक गोष्ट मात्र खरी, कोणती, की या विश्वामध्ये जे काही क्षणाक्षणाला घडत असते, घडामोडी घडतात, ते माणसंच घडवून आणतात. आणि याच भाषणामध्ये पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही सर्वांनी, स्त्रियांनी पुरुषांनी खात्री बाळगली पाहिजे की तुमचा उद्धार करण्यास दुसरा कोणी येणार नाही किंवा तो मीही करणार नाही. जर मनात आणाल तर तुमचा उद्धार तुम्हीच करून घेण्यास समर्थ व्हाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर तीनशे चौऱ्याण्णव वरती हा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. काय म्हणतात की तुम्ही सर्वांनी खात्री बाळगली पाहिजे. कोणती खात्री बाळगली पाहिजे की तुमचा उद्धार कोणी करू शकत नाही. एव्हाना अजून पुढे काय सांगतात, तो मीही करणार नाही, म्हणजे माझ्याकडून सुद्धा तुम्ही अपेक्षा करू नका मी तुमचा उद्धार करेन म्हणून. पुढे काय म्हणतात, जर मनात आणाल तर तुमचा उद्धार तुम्हीच करून घेण्याच्यासाठी समर्थ बनाल, शक्तिवान बनाल, ताकदवान बनाल. तर अतिशय महत्त्वाचा संदेश आपण सर्वांनी हा समजून घेतला पाहिजे, त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कुणावरही विसंबून न राहता, कुणावर अवलंबून न राहता आपणच स्वतः प्रयत्न करून आपल्या उद्धारासाठी प्रयत्न केला पाहिजे, उद्धार करून घेतला पाहिजे, अशी या ठिकाणी विनंती करतो. हा विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय.